जालना एक्सप्लोरर्स ग्रुप येत्या 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त सरदार वल्लभभाई पटेल स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या वतीनं गुजरात राज्यातील केवडिया येथे 182 फूट लांब व 12 फूट रुंदीचा राष्ट्रध्वज फडकवणार आहेत. सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय एकता ट्रस्टचे सदस्य सचिव I. K. Patel यांनी 18 जानेवारी रोजी या उपक्रमासाठी परवानगी दिली आहे. राष्ट्रध्वज बनवण्यासाठी सुरतहून केशरी व हिरव्या तर मुंबईहून पांढऱ्या रंगाचे कापड आणले आहे. जालना खरपुडी रोडवरील टेलर परमेश्वर उरटवाड यांच्यामार्फत हा राष्ट्रध्वज बनवला जाणार आहे. राष्ट्रध्वजाचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. मागील 10 दिवसात जालन्यातील 50 इच्छुक युवकांनी मोहिमेसाठी प्रत्यक्ष नोंदणी केली आहे. सरदार वल्लभभाई पटेल स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची ही 182 मीटर आहे. त्यामुळे हा आकडा लक्षात घेऊन 182 फूट लांबीचा राष्ट्रध्वज फडकवण्याचा निर्धार जालना एक्सप्लोरर्स ग्रुपने केला आहे. या मोहिमेच्या यशस्वीतेसाठी विनोद सुरडकर, पंकज खरटमल, अनिल खलसे, कुणाल भावसार, रोहित माधोवाले हे परिश्रम घेत आहेत. प्रत्यक्ष कार्यक्रम असा स्टॅच्यू ऑफ युनिटी येथे 26 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता ग्रुपचे सदस्य राष्ट्रध्वज फडकवून मानवंदना देतील. शिवणकामाची जबाबदारी कुशल शिंपी खरपुडी रोडवरील सरस्वती मंदिराजवळील परमेश्वर उरटवड यांच्यावर सोपवण्यात आली आहे. तर राष्ट्रध्वजावरील अशोक चक्र रेखाटण्याचे काम आर्टिस्ट अमित रोकडे यांच्याकडे दिलेले आहे. 21 न्यूज मराठीसाठी गोपाल त्रिवेदी, जालना.
बनवण्यासाठी हे कापड जे आहे ते गुजरात आणि मुंबईहून मागितलेलं आहे. आणि हे तिरंग्याचं जे तिरंगा बनवण्याचं जे काम आहे त्याला मला 18 तास लागले आणि अजून त्यांचे साईडच्या पट्ट्या जे बनवायच्या आहेत त्याला अजून 1 तास लागेल समजा. आणि याचं जे पूर्ण लांबी आहे 182 फूट आहे आणि रुंदी 11 फूट आहे आणि वजन 12 ते 12.5 किलोपर्यंत भरेल.
यामागची धोरण आहे आणि या मागे काय तुम्ही संदेश देणार आहात?
जो प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून आम्ही जो उपक्रम राबवला आहे जालना एक्सप्लोरर अंतर्गत, त्याचा मागचा उद्देश एक आहे की एक भारत श्रेष्ठ भारत हा मेसेज आहे आपला त्यामागचा. आणि त्यानंतर आपण जे 182 मीटरचा जो स्टॅच्यू ऑफ युनिटीचा प्रतिमा आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची, त्यांना ट्रिब्यूट म्हणून आपण एक मानवंदन म्हणून 182 फुटाचा झेंडा हा आखला आहे.
काय तुमची मोहीम आहे, काय तुमचा उद्देश आहे?
काय?
आम्ही 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आम्ही जगातली सर्वात मोठी जी प्रतिमा आहे सरदार वल्लभभाई पटेल यांची गुजरात केवडियामध्ये, तर ती जी आहे ती 182 मीटरमध्ये आहे. तर त्यांना आम्ही मानवंदना देण्यासाठी ही मोहीम आखली आहे. आम्ही जो राष्ट्रध्वज बनवत आहे तो 182 फूट लंबा आणि 12 फूट रुंद असा हा राष्ट्रध्वज आहे. आणि 70व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आम्ही त्यांना ह्या राष्ट्रध्वजामधून आम्ही मानवंदना देणार आहे.
येत्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून जालना येथून जालना एक्सपो या ग्रुपने 182 फुटाचा तिरंगा हा अहमदाबाद येथे फडकवण्यासाठी जात असल्याने आता आपण पाहू शकता आपल्यासमोर एक टेलर आहेत ज्यांनी हे काम हाताळत आहेत. हे अंतिम आता टप्प्यावर होत आहे, परंतु त्यांना हे शिवण्यात किती अडथळे झाले हे आपल्याला तेच सांगू शकतात. आपल्यासोबत आहेत आपले विनोदजी. विनोदजी, मला सांगा ह्या मागं आपला काय हेतू आहे आणि आपण हा कोणत्या निमित्त हा झेंडा फडकवणार आहात?
26 जानेवारी येत्या 70व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आम्ही हा 182 फुटाचा जो राष्ट्रध्वज आहे हा सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जी जगातली सर्वात मोठी प्रतिमा आहे 182 मीटरची, याच्या ठिकाणी आम्ही हा राष्ट्रध्वज मानवंदना आम्ही त्यांना देण्याचे ठरवले आहे. जालना एक्सप्लोरर ग्रुप आणि त्याच्यातले सर्व सहकारी हा मिळून हा उपक्रम करणार आहोत.
आपल्यासोबत आणखीन पंकजजी आहेत, ते आपल्याला पंकजजी मला सांगा की आपण आपला उद्देश काय आहे, झेंड्याच्या मागं आपला उद्देश काय आहे?
70व्या प्रजासत्ताक दिनाचं जे औचित्य साधून जो हा आपण उपक्रम राबवला आहे त्यामागचा उद्देश आहे की एक भारत श्रेष्ठ भारत, राष्ट्रीय एकात्मता. सरदार वल्लभभाई पटेल यांनी जो राष्ट्र एकीकरण करण्याचा जो हे मॅसेज दिला होता आणि जे केलं आहे त्यांनी, त्याला ट्रिब्यूट म्हणून आम्ही एक 182 फुटाचा सर्वात लांबीचा राष्ट्रध्वज मानवंदन म्हणून तिथे साकार करणार आहोत.
आपण पाहू शकता आपले एक कारागीर आहेत, आपले टेलर इथून परमेश्वरजी हे आपलं झेंड्याचं काम पूर्णतः करत आहेत. तर आपल्यासोबत आहेत. मला सांगा परमेश्वरजी, हे आपला बनवत आहेत तर किती दिवस तुम्हाला लागला, हा कापड कुठून आणला आणि याला आपल्याला काय अडथळे आले, हा किती लांबीचा झेंडा आहे तर आपण सांगा.
हे तिरंगा ध्वजचं जे कापड आहे ते गुजरात आणि मुंबई इथून मागितलं आहे आणि याची जी लांबी आहे ते 182 फूट आहे आणि रुंदी 11 फूट आहे आणि सरासरी सर या तिरंगा ध्वजचं जे वेट आहे ते 12 ते 12.5 किलोपर्यंत भरेल समजा.
हे आता आपण पाहिलेला आहे, हा 182 फुटाचा झेंडा आपल्या अहमदाबाद येथे हे फडकणार आहेत. हे जालना एक्सपोच्या ग्रुपच्या माध्यमाने त्यांनी संदेश पण दिलेला आहे. तर हा झेंडा तेथे फडकवून एक प्रजासत्ताक दिनानिमित्त जो यांनी उपक्रम राबवला आहे, हे जालन्याचं नाव लौकिक होऊन हा जालन्याचं नाव लौकिक करतील हेच आपल्या समोर दिसून येत आहे. तर असाच हा संदेश सर्वांनी साध्य करावा व प्रजासत्ताक दिनानिमित्त असेच काही कार्य आपण करत राहावे. 21 न्यूजसाठी जालन्याहून गोपाल त्रिवेदी.